नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव आपले सर्वांचे NATH SAMPRADAY यूट्यूब चॅनेलवर आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या काळात प्रत्येक माणूस दिवस रात्र मेहनत करतो, कष्ट करतो, घाम गाळतो, पण तरीही अनेक लोकांच्या आयुष्यात पैसा टिकत नाही, मिळत नाही किंवा येऊन लगेच निघून जातो. अनेक वेळा असे होते की भाग्यात धनयोग असतो, पण काही अदृश्य अडथळ्यामुळे तो योग्य प्रत्यक्ष येत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला ज्योतिषशास्त्र आणि तंत्रशास्त्र सांगितलेले काही सोपे प्रभावी उपाय सांगणार आहे, जे उपाय केल्याने धनप्राप्ती मार्ग खुले होतात. आज मी तुम्हाला आठ वेगवेगळे उपाय सांगणार आहे. यापैकी एक जरी उपाय श्रद्धेने आणि नियमाने केला तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्की जाणवेल. आमच्या चॅनेलचा एकच हेतू आहे, सर्वांचे भले व्हावे, सर्वांचे जीवन सुखी व्हावे. आम्ही इथे असे उपाय सांगतो जे सामान्य माणूस करू शकतो आणि श्रद्धेने केले तर परिणाम येणारच आहे. जर तुम्हाला असे मार्गदर्शन सतत हवे असेल तर आमच्या NATH SAMPRADAY चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि आमच्या परिवाराला सहभागी व्हा. आता हे आठ उपाय शांतपणे ऐका, शक्य असेल तर कुठेतरी लिहून ठेवा. उपाय एक, दररोज माता लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्तीला केशरचा एक टिळा लावा. केशर देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा उपाय नियमित केल्याने जुनी दारिद्र्य छाया दूर होते. उपाय दोन, अचानक धनप्राप्तीसाठी वडाच्या झाडाला पारंबीला गाठ बांधा. गाठ बांधताना मनात तुमची इच्छा स्पष्ट बोला. इच्छा पूर्ण झाल्यावर ती गाठ सोडायला विसरू नका. उपाय तीन, काळी हळद घ्या. तिला सिंदूर व धूप दाखवून कपाटात गुंडाळून तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे लक्ष्मी सतत आकर्षित होते. उपाय चार, अकरा कवड्या शुद्ध केशरात भिजून त्या पिवळ्या कपड्यात बांधून धनस्थानी ठेवा. हा उपाय केल्याने धनयोग मजबूत होतो. उपाय पाच, घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा. सरसोच्या तेलाचा किंवा तुपाचा असावा. कधी दिवा लावता आला नाही तर ते उरलेले तेल पिंपळाला अर्पण करा. उपाय सहा, मोती शंखाचे चूर्ण पाण्यात मिसळून त्या पाण्याचे माता लक्ष्मीला स्नान घाला. यामुळे धनाची संबंधित अडचणी कमी होतात. उपाय सात, माता लक्ष्मीच्या पूजेत कमलगट्ट्याची माळ अर्पण करा. कमल हे लक्ष्मीचे आसन मानले जाते, म्हणून हा उपाय धनप्राप्तीसाठी प्रभावी आहे. उपाय आठ, जे लोक खूप मेहनत करूनही आर्थिक अडचणीत आहेत त्यांनी श्रीयंत्र किंवा धनयंत्र वापरावे. छोटे श्रीयंत्र पर्समध्ये ठेवा किंवा गळ्यात धारण करा. धारण करण्यापूर्वी गंगाजल शिंपडा, कुमकुम केशराचा टीका लावा. हा उपाय केल्याने पैशाची कमतरता हळूहळू दूर होते. मित्रांनो, हे उपाय श्रद्धेने, विश्वासाने आणि सातत्याने करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनेलला कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑल घंटी प्रेस करा, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.